खाकी परिधान केलेला पोलीस हा रागीट, कडक स्वभाव व कडक शिस्तीचा असा अनेकांचा समज आहे. मात्र या खाकीत माणुसकी जपणारे अनेक व्यक्तिमत्व दडलेले आहेत. अशाच व्यक्तिमत्वापैकी एक असलेले mhaswad police station चे सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay sonvane. त्यांचा वाढदिवस शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी साजरा होत आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत संपूर्ण परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचे रक्षण करताना ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकुशलतेने, प्रामाणिकपणे आणि जनतेशी जोडलेल्या नात्याने विशेष ओळख निर्माण केली आहे, असे अधिकारी म्हणजेच A P I Akshay Sonawane. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहणार आहोत त्यांचा प्रेरणादायी प्रवास. अक्षय सोनवणे यांचे वडील आप्पा सोनवणे व आई सौ बबिता सोनवणे या दाम्पत्याच्या पोटी अक्षय सोनवणे यांचा जन्म पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील कोडीत या गावात झाला. त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पुणे येथील यशोदीप विद्यालय आणि मामासाहेब मोहोळ विद्यालय, सिनियर कॉलेज, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये पूर्ण केले. वयाच्या बावीसाव्या वर्षी सन दोन हजार बारा साली महाराष्ट्र पोलीस दलात दाखल झालेल्या सोनवणे यांनी आपल्या कमी वयात आपल्या कर्तबगारीचा चढता आलेख कायम ठेवला आहे. लहानपणापासूनच मेहनती, शिस्तप्रिय आणि अभ्यासू विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी पोलीस सेवेत प्रवेश मिळवला. प्रामाणिकपणा आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी पोलीस खात्यात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. सोनवणे सरांनी पोलीस खात्यातील विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी काम करताना त्यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यावर विशेष भर दिला. त्यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांची नियुक्ती mhaswad police station येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून झाली. येथेही त्यांनी आपल्या कार्यक्षमतेने नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. सन दोन हजार सोळा साली तीन राज्य म्हणजेच गुजरात, महाराष्ट्र, दादरा नगर हवेली या तीन राज्यांना पाहिजे असलेल्या सराईत आरोपी नरेश उर्फ खाटा लखमा दळवी यास पालघर जिल्ह्यात वेशभूषा करून पकडले. यामध्ये सदर आरोपीवर दरोडा, लूटमार असे पस्तीसपेक्षा जास्त गुन्हे तीन राज्यांमध्ये मिळून दाखल होते. सदर आरोपीला पकडताना खोल दरीमध्ये कोसळून जखमी झाले होते, तरी देखील जीव धोक्यात घालून आरोपीस पकडले.
सन दोन हजार अकरा साली रायगड जिल्ह्यात कार्यरत असताना मुंबई येथून ड्रग्ज केसमध्ये फरार असलेला आणि अंडरवर्ल्डसोबत संबंध असलेला खतरनाक गुन्हेगार आरिफ भुजावाला हा गुन्हा करून माणगाव कोरेगाव येथे लपलेला होता. सदर आरोपीस पकडून नार्कोटिक्स कंट्रोल ऑफ ब्युरो डिपार्टमेंटच्या ताब्यात दिले. याबद्दल नार्कोटिक कंट्रोल ऑफ ब्युरो विभागाच्या संचालकांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस दलात दाखल झाल्यापासून पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आतापर्यंत एकशे पन्नासपेक्षा जास्त अवॉर्ड त्यांना मिळालेले आहेत. सातारा जिल्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर रुजू झाल्यानंतर फलटण ग्रामीण व दहिवडी पोलीस स्टेशन येथे नियुक्ती मिळाली. तिथेही काम करताना मोटारसायकल चोऱ्या, डीपी चोरी तसेच इतर घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले व तरुण तडफदार अधिकारी म्हणून नावलौकिकही मिळवला. दहिवडी व म्हसवड येथे निष्कलंक कारकीर्द व सर्वसामान्य जनतेच्या मनात घर केलेला अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवलेला आहे. mhaswad police station ला प्रभारी अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर अल्पशा कालावधीत कायद्याचा दरारा निर्माण करून कायदा व सुव्यवस्थेची घडी सुरळीत करणारे डॅशिंग अधिकारी म्हणून सोनवणे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रशासनाच्या विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवला. सोनवणे यांनी अनेक गुंतागुंतीचे गुन्हे कौशल्याने उघडकीस आणले. गुन्हे उघडकीस आणणे, गुन्हेगारांवर कडक कारवाई करणे आणि समाजात शांती व सुरक्षितता निर्माण करणे हे त्यांचे प्राधान्य राहिले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आले. विविध जनजागृती मोहिमा आणि शांती समित्यांमधील सक्रिय सहभागामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay sonvane यांना वाढदिवसानिमित्त माण चौफेर न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यात उत्तम आरोग्य, यश आणि भरभराट लाभो हीच आमची प्रार्थना.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.